केल्यानंतर तुमचे 10 मार्क तर शुअर आहेत गव्हर्नमेंट जॉबला किंवा प्रायव्हेटमध्ये सुद्धा. तुमच्यापैकी किती जण कोल्हापूर कॅम्पला होते? तिथे ARO साहेब आलेले, कर्नल मिश्रा साहेब, हां, डाऊन डाऊन, मेरे साथ वाले है वो. त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल काय काय भरतीचे फायदे काय, तुम्ही बी किंवा सी सर्टिफिकेट कराल तेव्हा काय फायदा आहे. मग तेवढी जर मेहनत करून तुम्हाला 10-15 मार्क मिळणार असेल आणि नॅशनल लेवल कॅम्प केला तर आणि 10 मार्क, 25 मार्क्स. 25 मार्काचं माहीत समजतं का तुम्हाला महत्त्व नॅशनल लेवलला काय आहे? तुमचा रँकिंग लाखोनी वर जातं, लाखो, कारण लाखोनी मुलं अपिअर होतात भरतीसाठी. ऑफिसर सिलेक्शनला पण लाखोनी मुलं येतात. तुम्ही आता TES किंवा NDला जावा, रिटर्न क्लिअर केल्यानंतर काय आहे, पहिल्यांदा एक त्यांची स्क्रीनिंग होती, त्या 3/4 तर पहिल्या दिवशीच बाहेर काढतात, कारण ते यायला बेसिकच कमी आहेत त्यांच्याकडे. 100 गेले तर ते 25च राहतात आणि त्यातले 2 किंवा 3 सिलेक्ट होतात. सो पर्सेंटेज काय आहे? सो तुम्हाला जर कॉम्पिटिशन करायची असेल, प्रत्येकाचं आपापलं एम ठरवा. कोई स्पोर्ट्स में अच्छा है तो स्पोर्ट्स कोटा में से भी जा सकते हो, ठीक आहे. बेसिक गोष्टी तुम्हाला महाराष्ट्रातली मुलं कुठं कमी पडतात. आता खेडेगावातली, मी पण सांगलीत शिकलेलो आहे, मी मराठी मीडियमला शिकलेलो आहे. तुमचं सेमी इंग्लिश आहे, त्यावेळी सेमी इंग्लिश हा कॉन्सेप्टच नव्हता पूर्वी. एक तर पूर्ण मराठी किंवा पूर्ण इंग्लिश. सो आम्ही पूर्ण मराठी शिकून गेलो. आता DDG साहेब आहे आपला, ब्रिगेडियर कुलकर्णी साहेब, तो त्या शाळेत शिकलेला जिथं पूर्ण मराठी, इंग्लिशचा ओ का ठो माहीत नाही आम्हाला पाचवीपर्यंत. पाचवी तर इंग्लिश समजण्यातच गेलं. सो इंग्लिशचा बाबुल बुवा करून बसू नका. समझ में आ रहा है? इंग्लिश में अरे बाप रे वो इंग्लिश में देना पड़ेगा एग्जाम. अभी UPSC तर हिंदीमध्ये प्रादेशिक भाषामध्ये सुरू झालं UPSC तर. सो एक एम करा, NCCचा फायदा घ्या. कशा झालं का अभि जास्त मी वेळ लेक्चर देणार नाही, कारण मला अजून असे 6 ठिकाणी जायचे. ठीक आहे. तुमच्यातला कोणाचा काही डाऊट असेल तर मला विचारू शकता. सगळ्यांना तुमचे तुमचे अलाउन्स मिळत आहेत, वॉशिंग रिफ्रेशमेंट अलाउन्स, तुमचा ड्रेस अलाउन्स, सगळ्यांचा काही इश्यू नाही.
आता चालूच नाही, बाकी.
बरं, आता हे अजून यायचे लोक, पण आताचं जे आलेलं आहे हे आत्तापर्यंत सगळ्यात बेस्ट गव्हर्नमेंटकडनं जे मिळतंय फास्ट स्पीड. नाही ते एक एक दोन दोन वर्ष, तीन तीन वर्षाचे पेंडिंग होते. मी मागच्या वर्षी जर टेकओव्हर केलं बटालियन साठेसाहेब याच्या आधी, तेव्हा 2 वर्षापूर्वीचे पेंडिंग होते. आमच्याकडे 15 लाख रुपये पडून होते, कारण ते आले केव्हा, ती मुलं पासआउट होऊन गेल्यानंतर गव्हर्नमेंटकडनं, मागच्या ज्या गव्हर्नमेंटच्या वेळी ते पास झाले असते. सो त्यातले जवळजवळ 5-7 लाख रुपये आम्ही वाटले, राहिलेले द्यायला मुलंच नाही आहेत. सो हमको सरेंडर करना पडा. सो तुमच्यापैकी प्रत्येकाने फक्त ANOच यांची जबाबदारी नाही, तुम्ही तुमचे बँक डिटेल्स दिले पाहिजेत. दिले नाही तर तुमचं नुकसान आहे. आणि ते करेक्ट आहे का नाही? तुम्ही सगळे 8वी 9वीतली मुलं आहे ना, 8वीपेक्षा खालचं तर नाही कोणी चुकून. 8वीमध्ये तुम्हाला एवढं तर माहीत असतं की माझ्या वडिलांचं किंवा आईचं अकाउंट आहे, तुमचं जॉईंट अकाउंट असणार, बरोबर आहे की नाही? तुमचं वेगळं अकाउंट तर बँक उघडणार नाही. जॉईंट अकाउंट उघडून तुमचे डिटेल सगळी ANO आणि CT तुमच्या ANO साहेबांना दिली पाहिजे तुम्ही, तर ते आमच्याकडे पाठवणार. मग तुम्हाला ते कारण काय आता पूर्वीसारखं राहिलं नाही. कॅशमध्ये, हार्ड कॅशमध्ये होत नाही. ट्रान्झॅक्शन काय होतात मोठ्या, तुम्ही सांगा तुम्हाला कसे होतात? Online, bank to bank transfer. तो बीच में खाने पीने का मामला खत्म. कोई उसमें छेड़छाड़ करके अपना पेट भर के डकार मार के नहीं बैठेगा. ये क्यों शुरू हुआ पता है? आपल्याच लोकांनी, आपल्याच संस्थांनी, आपल्या म्हणजे आपल्या नाही, सगळीकडं मध्ये मलाई खाके मस्त हो गए हो, पोरांपर्यंत पोचलंच नाही. मी संभाजीनगरला असताना, संभाजीनगर होतो, इथं आल्या आल्याच मी दोन स्कूल कॉलेजना पकडलेलं होतं. एवढं करून सुद्धा त्यातलं लोक, कारण मेंटॅलिटी आहे शेवटी, बरोबर आहे. सो त्याच्यात तुमची जबाबदारी काय आहे की तुम्ही आपलं अकाउंट उघडून त्याची डिटेल्स करेक्ट आहेत का नाही, त्याला कुठला नंबर कनेक्टेड आहे, नावं बरोबर आहेत का नाहीत, नंबर त्याचे बरोबर आहेत का नाहीत, त्याच्यात कुठला नंबर असतो, IFSC code बरोबर आहे, क्योंकि वहाँ पे एक क्लर्क आहे माझ्याकडं बटालियनमध्ये आपल्याकडं, जो सगळं हे काम करतो. सो वो हर चीज़ वो क्रॉस चेक करेगा नहीं ना, जो है वो वो डालेगा. मग ते परत जाणार ग्रुपमध्ये, ग्रुपमध्ये डायरेक्ट मग ते म्हणणार अरे एवढे पैसे बाउन्स झाले का झाले? IFSC कोडमध्ये O ऐवजी 0 टाकून दिलेला तुम्ही, किंवा 0 ऐवजी O, बीच्या ऐवजी D टाकला, डीच्या ऐवजी. तो तुम लोगों की जिम्मेदारी है, इसलिए मैं बता रहा हूँ. तुमची जबाबदारी काय? तुम्ही हे व्यवस्थित चेक, तुम्ही किती जण आहेत तुमचे असे? 52 52, 100 जणांचं हे चेक करायला पण वेळ पाहिजे ना. तुम्ही जर व्यवस्थित चेक करून गेलं, त्यांनी टाकला एक व्यवस्थित, ठीक आहे बाबा, फिर ये बना के भेज सकता. मग तुमच्या अकाउंटला त्याचा क्रेडिट होणार, नाहीतर येणार नाही. आता कोणाचा काही पॉईंट आहे? सुझाव, पॉईंट, कंप्लेंट? और NCCचा फायदा करून घ्यायला शिकवा, नाहीतर 2 वर्ष वाया घालवण्यात काही पॉईंट नाही. ज्यांनी ज्युनियर डिव्हिजन केलं त्यांनी सिनियर डिव्हिजन करायचं एम ठेवा, आणि ज्यांनी सेकंड इयर केलं आहे, आता ती चर्चा सुरू आहे आमची की त्यांना बी सर्टिफिकेट नंतर काय आहे बाबा. आता सध्या सिस्टीम होती तुमची की तुम्ही PDVPच्या इथल्या स्ट्रेंथमध्ये तुम्ही ॲडजस्ट करायचे, सध्या काहीतरी प्रॉब्लेम आला तो आपण रिझॉल्व्ह करू, ठीक आहे. तो मेन पॉईंट लास्ट बता रहा हूँ.